नमस्कार, चला आज आपण ओले बोंबलाची रेसिपी बनवणार आहोत. तर ह्या बोंबलाला गटगटे देखील म्हणतात. तर बघा इथे मी बोंबील घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि स्वच्छही केलेले आहेत. तर इथे काही मोठे बोंबील आहेत, तर ते असे मधून काप करून घेत आहेत. तर चला आता आपण बोंबलाला अशा रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथे पहिल्यांदा ना आपण बोंबलाला मीठ लावून घेणार आहोत, मीठ आणि हळद. तर बोंबील हे खारटच असतात, त्यामुळे आपण जरा बेताचंच मीठ टाकायचं आहे. आता मीठ चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हळद पण त्याला चोळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण मीठ चोळायचं आहे. पूर्वी काय करायचे लोक, पाट्याखाली हे बोंबील ठेवायचे, म्हणजे त्याचं जे पाणी आहे ना ते सर्व निघून जायचं. पण आता तसं कोणी करत नाही आहे आणि आता पाटेही कुणाकडे आहे कुणाकडे नाही आहे. तर बघा आता इथे आपण हळद लावून ठेवलेली आहे, त्यातच आता आपण मिरची पावडर देखील याला चोळून घ्यायची आहे. बघा आता इथे मी मिरची पावडर पण चोळून घेणार आहे. तर तिखट हे आपल्यावर आहे, किती तिखट टाकायचं किती नाही ते. आता इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि तेही टाकून लावून दिल्यानंतर आपण हे 10 मिनटं ठेवणार आहोत. हळद, मीठ आणि लाल तिखट म्हणजे ते चांगल्या मुरल्या जातं, तिखटपणा पण येतो त्याला. 10 मिनटासाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. 10 मिनटं झालेले आहेत. बघा आता छान असं त्याला मसाला पण लागलेला आहे आणि मुरलेला पण आहे. तर इकडे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्यावरती मी तव्यामध्ये आता तेल टाकून दिलेलं आहे तापण्यासाठी. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा इथे कोणी मी आता हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं. तर कोणी गव्हाचं पीठ घेतं, कोणी ज्वारीचं घेतं, तांदळाचं घेतं आणि रवासुद्धा घेतात. रव्यामध्ये पण खूप छान असे कडक होतात हे बोंबील. तर अशा पद्धतीने मी हे पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला असे भुरळून ते घ्यायचे आहेत बोंबील. तर बघा इथे मी अशा प्रकारे या बोंबलाला हे पीठ लावून घेत आहे. इथे तेल तापलेलं आहे. 3-4 बोंबील असे पीठ लावून झालं की मी तव्यामध्ये ते तेलात सोडून देणार आहे.
अशा पद्धतीने आपण पीठ लावून घ्यायचं आहे. इथे आता मी तेलात बोंबील सोडून देत आहे. खालची बाजू चांगली एकदम फ्राय झाल्याशिवाय बोंबील उलटे पालटे करायचे नाहीये. इथे मी एवढे बोंबील टाकलेले आहे, 5 बोंबील. आता याला चांगलं खालच्या भागाला कडक होऊन द्यायचं आहे, तेव्हा आपण ती पलटी करायची आहे. इथे बघा खालचा भाग हा चांगला फ्राय झालेला आहे, म्हणजे चांगले बोंबील तळल्या गेलेले आहेत. तर मी आता ते पलटी करून घेत आहे. खालचा भाग कडक झाल्याशिवाय बोंबील पलटी करायचे नाहीये, नाही तर सगळ्या तुटल्या जातात. तर तुम्ही इथे बघा मी एक एक बोंबील एकदम व्यवस्थितपणे काढत आहे. किती छान असे कडक व्हायला लागलेले आहेत बोंबील. सर्व बोंबील मी अशा प्रकारे उलटे करून घेतलेले आहे. आता पुन्हा आपल्याला खालची बाजू एक चांगली कडक करून घ्यायची आहे. ती कडक झाल्यानंतर परत एकदा पलटी करायची आहे. आता इथे मी गॅस हा कमी केलेला आहे, कारण की आता दोन्ही बाजू आपल्या अशा छान अशा फ्राय झालेल्या आहे, कडकपणा यायला लागलेला आहे. तर आता गॅसच्या कमी फ्लेमवरच आपल्याला हे परत एकदा छान असे कडक करून घ्यायचे आहेत बोंबील. सुरुवातीला आपण गॅस हा मोठाच ठेवायचा आहे, कारण ते ओलेपणा जास्त असतो या बोंबलामध्ये, पाणी जास्त असतं, ते पाणी पण त्याचं गेलं पाहिजे, त्यासाठी गॅस हा मोठा ठेवायचा आहे. आणि नंतर आपल्याला समजतं की बोंबील आपले कडक होत आहे, तर मग गॅस हा कमी करायचा आहे. तर आता ह्या स्टेजला आपण बोंबील छान असे फ्राय झालेले आहे. तर मी काय करणार आहे, असे बाजूला बोंबील काढून घेत आहे, म्हणजे त्याचं तेल पण नितरलं जातं. आणि आता मी दुसरे बोंबील टाकून देत आहे. आता इथे मी दुसरी बॅच पण बोंबलाची टाकून दिलेली आहे फ्राय होण्यासाठी. आणि इथे हे बाजूला जे बोंबील काढलेले आहे त्याचंही तेल नितरलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये ते बोंबील काढून घेत आहे. आणि त्याच पद्धतीने आपण जे आता हे बोंबील टाकलेले आहे ना, ते पण तसेच फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे बोंबील किती छान असे कडक झालेले आहेत, तर आपण बघू शकता. इथे मी दुसरी बॅच टाकून दिलेली आहे. तर ह्याच पद्धतीने आपल्याला हे देखील फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे पण असेच उलटे पालटे करून घेणार आहे. बघा आता हे देखील छान असे फ्राय होत आहे. मी इथे उलटे पालटे करून घेतलेले आहे, गॅसची फ्लेम कमी केलेली आहे या स्टेजला. तर आपण बघू शकता छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. बघा बोंबील असे फ्राय झालेले आहेत. मी आता हे देखील प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्याच पद्धतीने मी बाकीचेही बोंबील फ्राय करून घेत आहे.
आता मी हे बोंबील प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीनेच बाकीचे फ्राय करून घेत आहे. तर बघा इथे सर्व बोंबील असे फ्राय करून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून दाखवले तुम्हाला. खूप छान असे कडक होतात अशा पद्धतीने जर बोंबील तळून घेतले तर. तुम्ही देखील अशा पद्धतीने बनवून बघा. आता इथे मी तुम्हाला बोंबील तोडून दाखवते. खूप छान असा वरतून कडक झालेला आहे. बघा आता इथे तोडून दाखवते, किती छान असा वरतून म्हणजे खूप क्रिस्पी झालेला आहे. अशा पद्धतीने मी ही बोंबील फ्राय रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय.